नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवीन जाहिराती पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढच्या सर्व भरतीची माहिती प्रथमतः पाहायला भेटेल. आज जी एम सी सोलापूर भरती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात भरती निघालेली आहे. सदर भरतीची पदसंख्या आहे एकशे त्रेपन्न जागा आहेत. या पूर्णपणे दहावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी आहे. पदाचे नाव आहे चतुर्थ वर्ग गट ड कक्षसेवक, एकशे तेवीस पदसंख्या आहे. बाह्य रुग्ण विभाग सेवक नऊ पदसंख्या आहे. शिपाई तीन पदसंख्या आहे. माळी एक पदसंख्या आहे. पंप सहाय्यक एक पदसंख्या आहे. क्षयकिरण सेवक एक पदसंख्या आहे. प्रयोगशाळा सेवक दोन पदसंख्या आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचारी दोन पदसंख्या आहे. रुग्णवाहक एक पदसंख्या आहे. स्वयंपाक सहाय्यक स्वयंपाकी तीन पदसंख्या आहे. परिचारिका जेवण विभाग सेवक तीन पदसंख्या आहे. भांडार सेवक दोन पदसंख्या आहे. पोस्टमॉर्टम रूम परिचय दोन पदसंख्या, अशा एकूण एकशे त्रेपन्न जागांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही दहावी उत्तीर्ण उमेदवार जे पण आहेत ते सर्व उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी वयाची अट ही बारा बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते अडतीस वर्ष आहे. राखीव प्रवर्ग ई डब्ल्यू एस अनाथ यांसाठी पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीचे ठिकाणी तुमचे पूर्णपणे सोलापूर जिल्ह्यातच राहणार आहे. जे वैद्यकीय महाविद्यालय आहे त्याच ठिकाणी तुमची परमनंटली नियुक्ती राहणार आहे. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये परीक्षा फी आहे व राखीव प्रवर्गसाठी नऊशे रुपये परीक्षा फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. सदर भरतीसाठी सविस्तर जाहिरात ही खाली दिलेली drive Google dot com file आहे. या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर भरतीविषयी माहिती मिळणार आहे. ती सर्व वाचूनच तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला C D N three D I G I A L M dot com e form confirmation H T M L double three zero double six nine five zero two one index H T M या वेबसाईटला जायचं आहे, जिथं तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. ही भरती I B P एसमार्फत घेणार आहेत, त्यामुळे इथं पूर्णपणे रजिस्ट्रेशन करून तुमची पूर्णपणे फॉर्म भरायची प्रोसेस पूर्ण करायची आहे व एक्झाम फिल करून तुम्हाला भविष्यासाठी लॉग इन पासवर्ड सेव्ह करून ठेवायचा आहे. सदर शैक्षणिक महाविद्यालयाविषयी पूर्णपणे माहिती घेण्यासाठी V M G M C dot E D U dot in या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला वैद्यकीय महाविद्यालयाबद्दल सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. सदर भरती दहावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी खूपच चांगल्या प्रकारची आहे व फक्त या भरतीसाठी एक्झाम हे आहे. याच्यात कोणत्याही प्रकारची उंची हे फिजिकल ॲक्टिव्हिटी नाही आहे. फक्त तुम्ही शंभर मार्काची एक्झाम दिल्यानंतर या भरतीसाठी पात्र होऊ शकतात. तर ज्यांची पण उंची बसत नाही त्यांनी नक्की या भरतीसाठी अर्ज करावा. धन्यवाद.